मार भ्या भ्या बोंबलता. चला ना सीध्या रस्त्यानं, चला ना. एक तर शिदोरी नेवाले उशीर होऊन गेला. हा, ह्या सेऱ्या बी चालत नाही, हाले हाले भ्या भ्या इकडेच्या तिकडे, इकडेच्या तिकडे करून राहिल्या. तो तिकडे आमच्या इथला बुडगा चिल्लवत असेल बाई, आतावरी सिदोरी नाही आणलं, घरी का करते घुसूड घुसूड तर माहित नाही म्हणत असल. सकाळपासून आला हो ना उपाशीच आहो ना सिदोरी नाही आणलं, असा ना तसा मार दुनिया भराच्या याले ना त्याले सांगत असल. हट हट, हो हो, मेल्यासारखी बोंबलून राहिली. हट, चल तिकडे, चल सीधा रस्त्यानं. पाडबुड करते का का मले तर माहित नाही बाई. एक सेरी ना गावभर फेरी. नाही पालू म्हणलं सेरी, तरी बी पाल पाल राहू दे. मले त्रास येऊन गेला ह्या सेऱ्या पाठराच्या नावानं. शांता काकू, माझ्याजवळ द्या ना बकरी, तुम्हाला सांभाळे नाही बकरी, माझ्याजवळ द्या ना, मी धरतो तुमची बकरी. जाऊ दे, पराल्या त्या बकऱ्या, जाऊ दे. मीच नाही सांभाळत तर तुले त्या बकऱ्या सांभाळतेत का? असे वनाडतील दावा अन पाडतील तुले उतानी. अन हो पिंके, तू शाळेत नाही गेलीस का? काय इकडे बांध्यावर आली आहेस, तू शाळेत नाही गेलीस का? शाळा नसे का तुझी? शांता काकू, आज पूर पाण्याची सुट्टी आहे ना आमच्या शाळेले, म्हणूनच तर मी आलो. मी म्हणलं रोवना काढून पाहतो, आल्या पाहिजेत ना मग. बापा, कायची पूर पाण्याची सुट्टी होय हो तुम्हाला? एक दोन दिवसात सुट्टी, एक दोन दिवसात सुट्टी. काकू, एक दोन दिवसात सुट्टीच राहते ना. आता जिवतीची सकाळची शाळा राहील, मग रंगपंचमीची सकाळची शाळा राहील, मग राखीची सुट्टी राहील, 15 ऑगस्टले, मग तर थोडंसंच दिवस जावा लागते, मग ते बी सुट्टी राहील, मग राखीची बी सुट्टी राहील. ऑगस्ट महिन्यात तर मस्त सुट्ट्याच सुट्ट्या आहेत, मज्जाच मज्जा. हो हो, मजा करा ना, काही अभ्यास गिभ्यास नको करा, मजा करा. आता घरी होमवर्क केली असतीस तर इकडे वावरात आलीस. तुझी वय आहे का आता वावरात येवाची? काही नाही होईना काकू, कोणताच काम शिकला राहिला तर कामात येते ना, वेळेवर कामात येते ना. मग परा लावना येईल तर मग सासऱ्याच्या घरी लावीन नाही का मी? <laughs> लावशील बाई, लावशील हो बापा. चल जाऊ दे मले, सेऱ्या पराल्या तिकडे. तुझा काका चिल्लवत असन सिदोरी नाही आणलं म्हणून, अना तान तुफरान करत असन. काकू, मी पण येतो ना, थांबा ना. तू ये नाही काहीच कर, मले जाऊ दे.
अरे बाप, आमच्या इथली बयाड बैल येवालेच आहे आतावरी शिदोरी धरून. माझ्या पूर्ण बांधीभर पेंड्या बगरवून होऊन गेल्या, पर हिचा काही अत्ता पत्ता नसे. घरून निघालो तर नाश्ता ना पाणी नाही दिलं, नुसत्या चायवर जा म्हणते, मी लवकर शिदोरी आणतो म्हणते. लवकर आणता आणता 10:30, 10:45 वाजून गेले तर हिचा पत्ता नसे. इकडे बी नाही दिसून राहिली.
हिरवा शिवार शिवार शोभा नवरी वाणी, अंग धुवते पावसाचा पाणी, आला श्रावण, श्रावण आल्या जलसरी, भरले नदी नाले, सजली धरती राणी. ह्या शिवारात शिवारात गुंजते, गुंजते किसानाची वाणी. गाना गावते गावते मैना, बसून डहाळी डहाळी.
वा वा लबर चट्टू, मस्त गाणं गाऊन राहिलीस अना माझ्या पोटात इकडे गडबड सडबड गडबड सडबड ना मनमानी उंदीर लावून राहिले आहेत.
बापा, भूको ना काही व्यवस्था नाही झाल्या ना? चांगलेच तर ना उभे. का झालं? आम्ही तर बायका मनमानी उपास करतो ना, इरभर इरभर उपाशी राहतो. का झालं, एका दिवस एक तास लेट झाला तर सिदोरीले?
का बायको आहेस नाही, नवरा वावरात उपाशी आहे ना तू अजून त्याच्यावर भडकून राहिली आहेस. आय शिदोरी नाही आणली सातावरी तर का केलीस घरी? का घुसूळ पुसूळ करत होतीस?
घुसूळ घुसूळ म्हणता? रात्रीचे कपडे होते, कपडे धुतलो, स्वयंपाक पाणी झाला, मग या सेऱ्या आणलं. दाऱ्या इकडेच्या तिकडे इकडेच्या तिकडे जाते, असे राहत नाही, त्याईले बांधलो तिकडे. तुम्ही म्हणता का केलं ना? तुमच्यासाठी स्वयंपाक बनवून कोण आणलं?
हे भगवान, का बायको भेटली आहे रे बापा देवा, माझ्याच नशिबात हे बायको होती. तोंडाले तोंड देते, एक शब्द खाली नाही पडू दे, बिलकुल उत्तर तयारच राहते हिच्या जवळ.
असा कसा नाही उत्तर तयार राहील? ऐ एवढी पहाटेपासून उठतो, काम करतो, तुमच्यासाठी सिदोरी आणतो, त्या सेऱ्या बांधलो, गाईले चारा टाकलो, तुम्ही का सकाळी उठून इकडे येऊन गेला तर शहाणे बनून गेला?
बाप, माझ्यासारखी नांगर दतारी मारून पाहिजो, कसा तेल निघते तर.
मारानं नांगर दतारी म्हणणंच तर देवानं तुम्हाला ताकद दिलाय का नाही नांगर दतारी मारावाची? ऐ का हा आणलं आता तर खा तिकडे आणि मला जाऊ द्या बरा लावले.
नाही खाऊ जा सिदोरी, आपली सिदोरी वापस ने, नाही खाऊ मी, राहीन तसाच दिवसभर.
नाही खाता नको खा, एवढा तुफरान सांगता मला, नाही खाता नको खा, मी खाईन 2 वाजता, जातो मी.
बटा आज उपाशीच रावाची पाडी आहे, खाऊन घेतो ना. थांब बी नाही म्हणे हे, थांब बी नाही म्हणे.
हा ते त्वरी जाल ना वापस याल बरोबर सिदोरी खावाले. किती कटरवाल माझ्या मनावचीच वाट पाहत असतील. अहो अहो खाऊन घ्या ना सिदोरी.
आणते सिदोरी इकडे, अना उद्यापासून सिदोरी जरा लवकर आणत जा, कडकड भूक लागते माणसाले.
पाहिला, असाच होते रोज आमचा बुड्डा बुड्डीच्या वावरात, आणि वावरात खूप मजा येते परा लावायला. तुमच्याकडे रोवणा सुरू झाला का तर आम्हाला कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.